तर हाय भावांनो बहिणींनो, जय हिंद जय महाराष्ट्र. कसे आहेत आपली यूट्यूब फॅमिली? हसताय ना? हसायलाच पाहिजे. तर बापमध्ये कल्याणला गेलतो, तर ते व्हिडिओ काय कुठल्या कारणासाठी मला टाकता येईना, जरा नेटचं थोडंसं प्रॉब्लेम, एडिट बिडिटचे जरा असं थोडंसं वेळ लागायला लागला आपल्याला व्हिडिओ काढायसाठी. तर त्याच्यामुळं तुमच्याशी मी थोडंसं क्षमा मागतो. काही व्हिडिओ सोडायला फॅमिली आपल्या व्हिडिओची वाट बघत असतात, तर भावांनो सॉरी त्याच्यामुळं तुम्हाला सर्वांना. तर भावांनो आता व्हिडिओ जे आहेत ते आपले थोडेसे रक्षाबंधनला मी कल्याणला गेलतो, माझं तिकडचं जे तुम्हाला घर दाखवलेलं होतं ते आता मी तिकडनं निघतोय. तर तिकडनं निघता निघता थोडीशी तिकडच्या ज जरा माहिती देणार आहे. आणि कल्याणला थोडंसं गेलतो हिंडायला फिरायला, थोडीशी शॉपिंग छोटी, त्याच्याबद्दल पण तुम्हाला दाखवत आहे. तर व्हिडिओ बघत राहा भावा. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असचे ना, तर आपल्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकनची घंटी नक्की नक्की दाबा, का म्हणजे माझी एनर्जी व्हिडिओ आहे तुमच्या चॅनलवरून तुम्हाला नक्की पहिले बघायला भेटतील. तर चला भावांनो व्हिडिओ बघायला सुरुवात करूया. तर चला मग टाईम झालेला आहे, आता निघायला लागलोय डोंगरी. आता डोंगरी उतरायची आपल्याला, आपली गाडी लागलेली आहे तिथं. तर चला मग आता पाऊस चालू झालेला आहे. हा चल चल चलत राहा. पावसाने हजेरी लावली. काय सासूबाई बोलत होती पाऊस नाही इकडं, गरम खूप होते. मी थांबा आम्ही पुण्यावरून पाऊस घेऊन येतो. पुण्यामध्ये आल्याच इथं कल्याणला आल्याच चांगली हजेरी लावली पावसाने. आमची पण फिरायची दम भरायला लागला. बघा रस्ता इकडं पूर्ण घरं घरच बांधल्यात. आता मला पूर्ण वर पूर्ण नाही दाखवतो. मंचुरियनचं छोटंसं दुकान आहे बघा, डोंगर वडापाव ते पण भेटतो आपल्या डोंगरीवर. काय चालू आहे आता?
आता सध्या मंचुरियन आणि वडापाव चालू आहे.
मग भावांनो आपण तुम्ही नेतुलीमध्ये राहतात ना, ते डोंगरीवर नक्की या तुम्ही. होम बाबा टेकडीच्या रस्त्याला आहे बघा, इकडं होम बाबाला वाट जाते. ही आमची छोटीशी बहीण आहे बघा. या वडापाव या बोले पावसाचे गरमागरम खायला.
खायला.
हा चल येऊ का बाई?
तुम्ही पण या. Hi bye.
<laughs> Badlapur Ulhasnagar Panvel साईडचा रोड आहे ना, वरतून डोंगरून पूर्ण दिसत. तर आता काय आले सर्वीकडे बिल्डिंगा बिल्डिंगा बनल्यात ना, तर आपल्याला तिकडे दिसेना. हे बघा ही शाळा आहे होती इथं, बालवाडीची शाळा आहे, अंगणवाडी म्हणतात ना तशी शाळा आहे डोंगरीवरती, ती पण होम बाबा टेकडीवर आहे. खूप उंच, कमीत कमी नाही म्हणलं ना तुम्ही पंचवीस तीस माळ्याची बिल्डिंग अशी ना, एवढं त्याच्याहून पण उंच एवढं मोठं डोंगर आहे. पंचवीस पंचवीस तीस तर कमीच वाटतं, चाळीस चाळीस पकडून चाला, एवढं उंच डोंगर आहे. आणि त्याच्यावर अजून आपण तर खाली आहे, अजून तुम्हाला वर पडून दाखवतो मी. बघा ओम बाबा टेकडी कल्याण.
आणि त्याच्या अजून उच्च आहे ना, ते अजून आहे तिथं आहे ना, म्हणजे दर्गा आहे तिकडं जुनी एकदम, खूप म्हणजे खूप जुनी आहे. तर कल्याणमध्ये होमबाबा टेकडी म्हणून बोललं ना कोणी तुम्हाला माहिती तर सांगेन. फिरासाठी आहे ना परिसर जो खूप मस्त आहे, वरतूनचे व्ह्यू सेल्फी पॉईंट टाईप आहे इकडं. तर तेव्हा तुम्ही इथं कल्याण डोंबिवलीमध्ये राहतात चिन्ना भिवंडीमध्ये, ते तुम्ही इकडे येऊ शकता. खूप छान जागा आहे इकडं फिरासारखी. तुम्हाला इथं डोंगरीवर वरपरून आपल्या गाड्या येतात तिथपर्यंत दर्शनाला कवा आले ना का इथपर्यंत सगळ्या गाड्या लागतात. तर तुमच्या टू व्हीलर थ्री व्हीलर गाड्या आहे ना, फोर व्हीलर तुम्ही वरपर्यंत घेऊन येऊ शकता इथं फिरायला. आता आपलं काय इथं घर आहे, माझं लहानपण स सर्व इकडेच गेले. मी आता सध्या आता पुण्यामध्ये आहे राहायला. माझं आहे ना कमीत कमी एक वीस बावीस तेवीस वर्ष आहे ना माझं पूर्ण या कल्याणमध्येच गेलेलं आहे. तर मी लहानाचा मोठा आहे ना याच डोंगरीवर झालेलो आहे. का माझ्या मागं आहे ना तुम्ही बघू शकता तुम्ही, ये ओम बाबा टेकडी आहे इकडं मस्त. तिकडे आहे ना सेल्फी पॉईंट खूप आहे, तो तुम्हाला समोरून दाखवतो मी. इकडं पाण्याच्या टाक्या इथं आहे ना, पूर्ण कल्याण डोंबिवलीला पाणी आहे ना फिल्टर होते इकडं. तर आता आपण काय पाऊस व्हायला लागला आणि जस्ट आपल्याला जायचं आहे वापस मुंबई पुण्याला, तर थोडीशी शॉपिंग बिपिंग राहिलेली आहे, त्याच्यामुळं काही मी गेलो ना अजून वरती ना. तर तुम्हाला वरतून सर्व व्ह्यू दाखवले असतो मी. या बघा इकडं तुम्हाला आहे ना पूर्ण म्हणजे अलीकड पलीकडची गावात येते सर्व समोरच्या मोठ्या मोठ्या बिल्डिंगा दिसतात काय सर्व, ह्याच्यामुळे ना सर्व आडून गेलेलं आहे. आणि एक तर पावसाचा टाईम आहे ना, म्हणून ढगामुळे काय आपल्याला पुढची गाव नाही ना, कमीत कमी तीस तीस पस्तीस चाळीस किलोमीटरचे आहे ना गाव एवढ्या लांबचे आपल्याला इकडं दिसलं असते. आणि माझ्यासमोर ही बिल्डिंग जिथं उभारल्या तिथे समोरच्या साईडला आहे ना हाजी मलंग आहे तिकडं या साईडला. आणि माझ्या लेफ्ट राईट साईडला जिथे मी दाखवतोय ना टावरच्या तिकडे समोर बिल्डिंग आहे, तिकडे डोंबिवली आहे. तर चला मग आता भावांनो, आपल्या डोंगरीवरचे एवढे व्हिडिओ होते बाद झाले ते. तर आता आपण निघूया, आपली फॅमिली पुढे आपली वाट बघत आहे. बाईकला घेऊन माझ्या जायचं अजून कल्याणला पण मला. तर चला मग आता निघूया आपण. आणि या गाडी आपली गाडी पिंपरीवरून आणली मी इकडं, पुणा पिंप पुण्यावरून आपण आलो इकडं. कुठं आलेलो आहे कल्याणला आलो आपली आपली गाडी घेऊन. जसं मी बोललो ना तेव्हा तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये का आपली हक्काची गाडी असली तर कुठेही घेऊन जाऊ शकतो, काय आपल्याला ट्रेनचे ज्याचं काही टेन्शन नाही. मस्त आपली गाडी असली आपण आपली गाडी घेऊन जाऊ शकतो. मग चला भावांनो निघूया का आता, चला. हां तर आम्ही आलोय कल्याणला, मार्केटला आलोय. कल्याणचं आपलं थोडेसे कपडे बिपडे इथून घ्यायचे, थोडीशी शॉपिंग करूया, थोडीशी, जास्त नाही, एकदम थोडीशी, थोडीशी लेच मग थोडी होते.
थोडीशी
हां थोडी म्हणले तर लेच थोडी.
थोडी थोडी लय होती.
हां मग चला मग आता आपण जरा बघूया कुठं काय. एक तर रिक्षा लावल्या नो पार्किंगमध्ये. एक टाइम असा होता इथं फिरातून दिसतं आम्ही, दाना बाजार म्हणून बोलतो त्याला, दाना बाजार. कुठे या साईडला काय बाजार.
बोला काय घ्यायचंय?
सोनू लावून आलतो तसं.
घे ना मग.
चला पहिले कपडे घेऊ.
म्हणजे छत्रपती शिवाजी चौकात आलोय कल्याणला. सोनार बाजार कपड्याचा तेन खूप मोठा मोठा बाजार त्यांना इथं. कल्याणचं मोठं मार्केट आहे एकदम. कल्याणमध्ये आलोय आम्ही. पुण्याच्या इकडं सूटबूट आता काय आपल्या काय कामाचं नाही, आता मुलांच्याच कामाचं सूटबूट ते पण आहे ना. तर कल्याणला आपण आलोय गाऊन घ्यायला, मॅक्शा घ्यायला आलो इकडं. खूप टिकावाले असतात मॅक्शा. एक मिनिट घ्यायला आलोय ते इकडं आपल्या कल्याणला डायरेक्ट. काय इकडं खूप छान असतं थोडंसं आहे ना, काप कापड जे आहे ना खूप छान असतो यांचा, म्हणून इकडं आलेला आपण घ्यायला. खाली चाल. तर ड्रेसवाला नाही आहे इकडं, ते ड्रेसवाला आहे ना इकडं नव्हता. आता पाऊस पडायला ना काय माहित कुठे गेलेले आहे. तर आपण आता जाऊया. आता काय दोन फक्त मॅक्स घेतला, खूप बारीक होले, तीन तीनशे रुपयाच्या होत्या, साडेपाचशेला दोन दिले. छान होते खूप, म्हणजे त्यांचं जे कापड आहे ना, कापड खूप छान असतो तिचा, म्हणून टिकाऊ असतो. म्हणजे सात आठ महिने आरामशीर चालतो, फाटत नाही काही नाही असं कापड आहे. म्हणून कल्याणला आपण आलो ना कवाई सुद्धा ड्रेस कपडे ते घेऊन जातो. आता आमचं पोटले भरले नाही. ते समोरचं ना गोपाल कृष्ण हॉटेल आहे, खूप भारी मस्त इथं नाश्ता पाणीसाठी छान आहे. पण आम्ही काय आता घरून खूप खाऊन आलो, बहिणीच्या घरी गेलतो, तिथं पण जेवलो आम्ही, मस्त पोट भरलं. घरी तर काय आपण खाल्लं नाही, सासरवाडीला आलतो तर. तर आता कपडे बघायला आलोय का आपल्याला तो ड्रेसवालाच काही दिसे नाही. लोकांनी काल कपडे खरेदी केले ते. चला पाऊस पडल्या म्हणून नशीनच आला असेल तो. आता गोपाल कृष्ण नाव सुद्धा दिसेना ठळक, आता जरा दिसतंय गोपाल कृष्ण हॉटेल. ते सासरा आहे ना आमच्या सासूला तिकडं हॉटेलला आणायचे खायला. हा म्हणजे पहिले पहिले नाही का म्हणजे चालू होतं त्यांचं, प्रेमानेच लग्न केले त्यांनी पण, सासऱ्यानी पण लव्ह मॅरेज केली ती. तर मस्त आपलं काय ते आमच्या जवान होते, मस्त इकडेच गुन्ह्याचे आमच्या सासूला खाया पियासाठी ते. तर आता चला मग आता आपण निघूया. आता अंधेरा होत आलाय, गाडी पण आपण आहे ना रॉंग म्हणजे नो पार्किंगमध्ये लावून आलेलो आहे. तर आता आपण जाऊया. रिक्षा घेतल्या बाद झाल्या. कपडेवाला आहे ना तिकडं, आज पाऊस पडला म्हणून कपडेवाला आलाच नाही त्यानं. तर आता आपण निघूया. चला मग इकडनं गाडी घेऊन या जाऊन पहिले आपण तिकडच्या तिकडं पटापट.
काय म्हणायचं, पावसामुळे आहे ना काही इच्छाच होईना कुठं जाऊ कुठं नाही. सगळीच गीच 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 लागायला लागले एकदम. मजा तर वाटते असे पावसामध्ये खूप फिरूया बिरूया. कपडे सुकाचं लय प्रॉब्लेम होते ना भावांनो, वल्ले झाले मग ते सुकाला ठेवा, हे ठेवा, धुवा, सुकत नाही दोन दोन दिवस कपडे ते. हे अनिल गुलाबजामवाले. एक टाइम असं होतं का आम्ही मी सुद्धा इकडनं गुलाबजाम घेऊन आहे ना होलसेलमध्ये, इथं होलसेलमध्ये होता. हे आपलं कल्याणमध्ये दुकान आहे यांचं. एक टाइम असं होता ना मी सुद्धा यांच्याकडून गुलाबजाम घेऊन आहे ना विकत होतो. <laughs> आता सध्या नाही, गुलाबजाम सुद्धा विकलेलो आहे मी. सर्व मार्केट केलेलं आहे सर्व मी हर वस्तूचं. ते घेतला आता ढोकळा घेतला आणि गोडमध्ये आपले गुलाबजाम घेतले तिकडे एकदम होलसेल रेटमध्ये एकदम खूप छान छान गुलाबजामुन त्यांना रसगुल्ले त्यांना यांच्याकडे अनिल गुलाबजामवाले हे आपलं. तर भावांनो बघा हीच ती टाकी आहे, भानुसागर टाकी. इथं आम्ही लोक कामाला होतो. पिक्चराची टाकी होती, आता इथं लग्नाचा हॉल झालेला आहे. तर बघा हे आहे प्लॅटिनम हॉल. आता हे लग्नाचा हॉल झालेला आहे इथं. आणि बघा इथंच माझं आहे ना सरबतचं दुकान होतं, दाखवतो. बघा या चौकामध्ये आहे ना मी सरबतची गाडी लावायचो मी. खूप वर्ष इथं मी काम केल्यात. जवळ अपोजिटमध्ये श्रीदेवी दवाखाना आहे, ते इथं मी खूप दिवस बाबा लहानाचं मोठं झालो, ते इथं कामाला होतो. आता चला जरा आपण थोडंसं तिकडे आमचे सुपरवायझर आहेत त्यांना भेटूया. हीच ती जागा होती. मी आम्ही लोक एक टाईम होतं ना असं खूप एन्जॉय करायचो या थिएटरामध्ये आहे ना, खूप एन्जॉय म्हणजे एवढी एन्जॉय केले ना आम्ही कामाला. म्हणजे आमचे वडील कमीत कमी पंचवीस वर्ष काम केलं तिकडं. आमच्या वडिलांनी ना पंचवीस वर्ष इथं काम केल्यात. मी पण लहानाचा मोठा पूर्ण पिक्चर आहे ना, एकशे एक पिक्चर आम्ही इथं बघायचो. तर आता आम्ही चाललेलो आहे, सुपरवायझर आमचे बसलेले आहेत तिथं, ते डायरेक्ट तुम्हाला भेट दाखवतो ते. आमचे सुपरवायझर त्यांनी बसले आहेत, आमचे जुने माणसं. नमस्कार करा आमच्या यूट्यूब फॅमिलीला. हे सगळे आमचे मित्र बसलेले आहेत इथं. चला मग यांच्याशी जरा गप्पा मारूया. तर भावांनो आता भेट झाली त्यांची, जरा गप्पा बिप्पा मारल्या. तर चला आता निघूया आपण. मस्त आहो, तुम्हाला काय म्हणायचं फॅमिली, एवढं इथं मस्त एन्जॉय केला ना आम्ही. कल्याणमध्ये होतो ना, पण काही कारणासाठी मी आलो पुण्याला. आलो तर माझं पुण्यच झालं, म्हणजे चांगलंच झालं, असं काही वाईट नाही. इकड इकडच्यापेक्षा माझं तिकडे लय देवाच्या कृपाने लय एकदम खूप खूप चांगले झाले. तर चला मग आता आपण निघूया. मागचं तुम्हाला थिएटर दाखवलं. या थिएटरचं नाव भानुसागर टाकीचं. एक टाईम असा होता ना का एवढं तुम्ही जेवढं बघता ना पूर्ण माहोल जेवढा बघता ना इकडं सर्व पूर्ण हाऊसफुल पब्लिक असायची, हाऊसफुल. हे भार आहे ना इकडं, हे पूर्ण रोड पूर्ण पब्लिक लागायची इकडे तिथपर्यंत. खन्ना एक पिक्चरला तर ना असा पूर्ण रस्ता भा हे केलता. खन्ना एक पिक्चर लागला तेव्हा तर मी छोटो होतो, पण मला एवढं नॉलेज होता, काय समजत होतं पिक्चर कुठला लागला काय. ते एवढं मस्त एन्जॉय केला ना का आता पिक्चर बघायचं ना जास्त येत होत नाही आम्हाला. बघतो असं पिंपरीमध्ये केव्हा पिक्चर बघीन, याला जाईन ते जाईन. खूप पिक्चर बघितले आणि खूप मजा आली मला.
तर चला, आता आपण घरी जाऊया. खूप उशीर व्हायला लागला आता मला इकडं घरी पण जाय. भावांनो, व्हिडिओ आवडले असेल तर तुम्हाला जसं मी नेहमी व्हिडिओमध्ये सांगत असतो, त्या भावांनो, आपले व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघत जावा, शेवटपर्यंत बघत जावा. तर भावांनो, त्याच्यामुळं तुम्हाला आभार आहे का तुम्ही आपले व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघितला आहे म्हणून. असंच मला असंच मला आहे ना प्रेम देत राहावा भावांनो तुम्ही. तुमच्या सपोर्टिंगची मला खूप जरूरत आहे. जसं सांगितलं मला, आपल्याला हजार सबस्क्राईब करायचे आहेत, तेव्हा जाऊन माझं कुठं पुढं जाऊन सिलेक्शन होऊन माझं. तर मला असं तुम्ही मला सपोर्ट करत राहावा. ते व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हाला आभार आहे तुमचा मी. आणि आपले व्हिडिओ आता इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, फॉलो करा आणि शेअर आपल्या मित्रांमध्ये, नातेवाईकमध्ये नक्की करा. तर आपले व्हिडिओ इथंच थांबवतो. चला मग फॅमिली, जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना.